गेल्या 8 दिवसापासून पाचोरा तालुक्यामध्ये आणि आता पाचोरा शहरामध्ये ढग सदृश्य परिस्थिती, ढगफुटी सदृश्य परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मी पहिल्यांदा आपत्ती व्यवस्थापन मंत्री आदरणीय गिरीश भाऊ आणि आपले पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब यांचे मनापासून आभार मानेन की मागच्याही वेळेस जेव्हा ढगफुटी झाली तेव्हा स्पेशल विमान करून आदरणीय गिरीश भाऊ जळगावला आले आणि तात्काळ त्या ठिकाणी त्यांनी भेट दिली. आजही जसा निरोप मिळाला जिल्हाधिकारी महोदयांकडून, लगेच सकाळी गाडी काढून आणि हे दोघेही मंत्री महोदय पाचोऱ्याला आले. सगळ्या विभागाची, एरियाची त्यांनी पाहणी केली. माझी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना एवढीच विनंती असेल की पूर्वी 3 फक्त सर्कल होते की ज्याला ओला दुष्काळ जाहीर करायची परिस्थिती होती, पण भाऊ आज रात्रभरापासून जवळपास 150 मिलीमीटरच्या वरती पाऊस या संपूर्ण तालुक्यामध्ये, दोघही तालुक्यामध्ये पडलेला आहे. माझी विनंती आहे की या तालुक्याला आपण सरसकट या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करून या माझ्या तालुक्यातल्या तमाम शेतकरी बांधवांना न्याय द्यावा. आता भाऊंनी प्रत्यक्ष पाण्यात उतरून सगळ्या घरांची पाहणी केलेली आहे, त्याच्यामुळे मला खात्री आहे की 100% ज्यांचे ज्यांचे पीडित आमचे लोक आहेत त्यांना दिलासा मिळालेला आहे आणि तात्काळ मदत करण्याचे आदेश माननीय मंत्री महोदयांनी दिलेले आहेत. त्यांचे मी आभारी.
धन्यवाद.
पाचोरा शहर आणि विविध गावांमध्ये या ढगफुटीसारखं वातावरण झालं आहे. मागच्या काळात पाचोरा तालुक्यात अशा पद्धतीची अतिवृष्टी झाली होती आणि आज ती अतिवृष्टी झाल्यामुळे आमदार गिरीश भाऊ महाजन असतील किंवा आम्ही असतील, आप्पासाहेब असतील, आम्ही ही पाहणी केलेली आहे आणि शासनाच्या मार्फत जे काही पंचनामे करतात, जे नॉर्म्स आहेत त्याच्या माध्यमातून लवकरात लवकर मदत करण्याकरता उद्याच्या कॅबिनेटमध्ये आम्ही ही मांडणी करणार आहोत.
हो, तुम्ही
झालं.
बिचारे ओले झालेले आहेत, त्यांना तात्काळ मदत या ठिकाणी केली जाईल.